लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, पंधराशे रुपये फिक्स. या दिवशी ऑक्टोबरचा हप्ता आता लवकरच महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. शासन निर्णय असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकाकरता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मागणी क्र ए तीन या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाअंतर्गत योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी लेखा शीर्षाखाली तीन हजार नऊशे साठ कोटी इतका नियतव्यय मंजूर आहे, म्हणजे निधी मंजूर आहे. वित्त विभागाच्या संदर्भाहीन रोजीच्या पत्रान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या ठिकाणी चारशे दहा पॉईंट तीस कोटी म्हणजे चारशे दहा कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे लाडक्या बहिणींसाठी ऑक्टोबर महिन्यातील पंधराशे रुपये महिलांना अदा करण्यासाठी चारशे दहा कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तर सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. सदर वितरित निधी खर्च करताना नियंत्रक अधिकारी यांना विहित पद्धतीने काटकसरीच्या उपाययोजना खर्च करून टाकावा. सध्याच्या शासकीय धोरणास अनुसरून मंजूर आराखड्यानुसार याच वर्षात निधी खर्च होईल याची दक्षता घ्यावी. तसेच उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून झालेल्या खर्चाचा अहवाल या ठिकाणी उपलेखाशीर्षनिहाय तसेच साध्य झालेले भौतिक उद्दिष्ट निहाय माहिती निधी उपयोगिता प्रमाणपत्र संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांनी आयुक्त समाज कल्याण संबंधित प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व महिला व बालविकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी हा एक महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. आता लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. लवकरच आता तुमच्या खात्यावरती पंधराशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.